ठाणे जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या उल्हास नदीत वाढलेल्या जलपर्णीच्या विळख्यामुळे नदीचे प्रदूषण वाढले होते. मी कल्याणकर संस्थेच्या वतीने माजी नगरसेवक नितीन निकम यांनी जलपर्णी हटवण्याच्या मागणीसाठी 10 दिवस आंदोलन केले आणि त्यानंतर राज्य सरकारने जलपर्णी हटवण्याचे आश्वासन दिले होते. आता महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने जलपर्णी हटवण्यासाठी प्रत्यक्ष कारवाई सुरू केली आहे. आजपासून नदीपात्रात एक मशीन दाखल झाली असून दुसरी मशीन दुपारनंतर येणार आहे. या दोन मशीनच्या सहाय्याने जलपर्णी हटवण्याचे काम युद्धपातळीवर राबवले जात आहे. उल्हास नदी बदलापूर ते कल्याणपर्यंत वाहत असून लाखो नागरिकांची तहान भागवते. मात्र अनेक वर्षांपासून या नदीत सांडपाणी सोडले जात असल्यामुळे जलपर्णीने विळखा घातला आहे. त्यामुळे फक्त जलपर्णी काढणे नव्हे तर सांडपाण्याचा बंदोबस्त करणे हाच कायमस्वरूपी उपाय असल्याचे निकम यांनी सांगितले. दरम्यान राज्यभरातील नद्यांवर जलपर्णी हटवण्यासाठी बैठकीत निर्णय घेण्यात आले असून त्यानुसार उल्हास नदीत मशीन्सच्या मदतीने काम सुरू झाले आहे. जलपर्णी मुक्त नदीसाठी ही मोहीम पुढील काही दिवसात पूर्ण होणार आहे.
मी कल्याणकर सामाजिक संस्था गेल्या 9 वर्षांपासून ही उल्हास नदी प्रदूषणमुक्त व्हावी, या नदीतील जलपर्णी काढावी, इथले सांडपाण्याचे केमिकलचे जे नाले आहेत हे बंद व्हावेत याची सातत्याने आंदोलन करत आहेत. आत्ताच मागे जेव्हा आमचं आंदोलन होतं तेव्हा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली MMRDA येथे एक मोठी बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीला महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी आसिम गुप्ता सर असोत किंवा जिल्हाधिकारी असोत, कमिशनर असोत, संबंधित सर्व अधिकाऱ्यांची एक मिटिंग झाली होती व त्यात असं ठरलं होतं की महाराष्ट्रातली जवळपास सर्वच नद्या ह्या प्रदूषित आहेत, सर्वच नद्यांमध्ये जलपर्णीची समस्या आहे. त्याच्यामुळे ह्या जलपर्णीचा कायमस्वरूपी याच्या उपाययोजना करण्यासाठी MPCB हे 10 मशीन हे पूर्ण महाराष्ट्रासाठी भाडेतत्वावर घेणार आहे. म्हणजे आंदोलनाचं एक फलित झालं की नुसतं उल्हास नदी किंवा वालधुनी नदीच नाही तर महाराष्ट्रात जेवढ्याही नद्या प्रदूषित आहेत जिथे जलपर्णी त्याच्यासाठी ह्या नद्या ह्या 10 मशीन ज्या मागवण्यात येणार आहेत त्यातली ही पहिली मशीन आहे जी उल्हास नदीत आज आपण ती जलपर्णी काढण्यासाठी इथं घेऊन आलेलो आहोत. तसेच ज्या ह्या नदी प्रदूषण होण्याचं जे सर्वात मोठं कारण आहे म्हणजे दूषित प्रदूषणाचे जे नाले, सांडपाण्याचे नाले असो, केमिकलचे नाले असोत किंवा तर ह्या नेहमी याच्यावर उपाययोजना करण्यासाठी नेहमी महानगरपालिका असो किंवा तुमच्या नगरपालिका असो किंवा जिल्हा परिषद असो त्यांच्याकडे निधीची कमतरता असते. जी 28 मार्चला जी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली जी मिटिंग झाली त्यात असं ठरलं होतं की महाराष्ट्रातली जेवढ्याही नद्या आहेत या नद्यांमध्ये हे जे नाल्यांचं समजा प्रदूषण रोखायचं असेल तर त्याला लागणारा मग तो STP plant असतो किंवा कुठल्या एजन्सीमार्फत कुठली उपाययोजना करायची याचा सर्व खर्च उचलण्याची जबाबदारी ही MPCBच्या अध्यक्ष त्या टायमाला सिद्धेश रामदास कदम सर होते, त्यांनी जबाबदारी घेतली. त्याच्यामुळे मी या आज ही जी मशीन आले याद्वारे महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना सांगतोय की जिथे जिथे तुमच्या नद्या प्रदूषित असेल त्यांनी MPCBच्या अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करा व आता सर्व यंत्रणा आपल्याकडे उपलब्ध आहेत, लागणारा निधी आपल्याकडे उपलब्ध आहेत. याच्यापुढे आपल्या महाराष्ट्रातील नद्या अशा प्रदूषणमुक्त न होता आम्हाला शुद्ध पाणी मिळतील अशा नद्या आपण वाचूया. चला ना नदी वाचूया या उपक्रमांतर्गत पूर्ण महाराष्ट्रातले सर्व जागरूक नदीप्रेमींनी याचा नक्कीच या ज्या सिस्टीम आहेत यांचा नक्की वापर करून घ्यावा. धन्यवाद.